येवला तालुक्यातील पांजरवाडी येथील भगत वस्तीवर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून पावसाने परिसरात पाणीच पाणी केल्याचे यावेळी दिसून आले. अक्षरशः दुसऱ्यांदा मुसळधार पाऊस पांजरवाडी शिवारात पडला असून अक्षरशः पावसाने सर्वत्र दाणादाण करून टाकली, तर दुसरीकडे तालुक्यातील गुजरखेडे येथे देखील मुसळधार पाऊस झाला असून अक्षरशः शेतातील पाणी धबधब्या स्वरूपात विहिरीत जाताना दिसत आहे. कुसूर गाव परिसरात देखील पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. आलेल्या पावसामुळे पांजरवाडी, गुजरखेडे, कुसूर या गाव परिसरामध्ये शेतात पाणीच पाणी झाल्याचे चित्र यावेळी दिसून आले.
भगत वस्ती ते देवरे वस्ती तुफान पाऊस हा दुसरा अं, दुसरा म्हणजे जोरदार पाऊस. असा पाऊस माझ्या आयुष्यात मी कधी बघितलेला नाही. असा ढगफुटीप्रमाणे झालेला पाऊस हा जबरदस्त आणि पावसाची जी सुरुवात होती ती एकदम शानदार झालेली आहे. त्याच्यामुळं मान्सून हा दुसरीकडे नाही, पण पांजरवाडी सुद्धा पूर्ण पडलेली नाही, पण पांजरवाडी ते भगत वस्ती आणि देवरे वस्ती तुफान पाऊस, पुरं वावर आणि.